श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, शत्रू तुला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण देव त्याचे रूपांतर तुझ्या भल्यासाठी करत आहे. चिंता सोड आणि हे ऐक. शेवटपर्यंत तू जर हा संदेश ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुझ्यासाठी मी हे द्वार उघडीन आणि त्यातून तुला चमत्कारिक आशीर्वाद देईन. त्यासाठी या संदेशाला न वगळता मनापासून स्वीकार कर आणि ऐक. जेव्हा तुम्ही मनापासून देवाची प्रार्थना करता, देवाकडे काही इच्छा बोलता, काही मार्गदर्शन मागू इच्छिता, तेव्हा देवही तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात काही असे देऊ इच्छितात जे तुमचे आयुष्य पूर्णपणे चमत्कारिकरित्या बदलू इच्छितात. हा चमत्कार घडवण्यासाठी तुम्ही या द्वारापर्यंत आले पाहिजे, यावर तुम्ही ठोठावले पाहिजे, कारण देव तुमच्यासाठी ते आशीर्वाद घेऊन येत आहेत. या द्वारातून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद, चमत्कार ठेवले आहेत. ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला एक पाऊल उचलून प्रयत्न करणे आवश्यक आहे. देव म्हणतात, बाळा, मी कृपाळू आहे, मी दयाळू आहे. तुझ्या सर्व चिंता संपवण्यासाठी मी या संदेशाची योजना केली आहे आणि तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या सर्व वेदना आणि तुझे सर्व दुःख, भूतकाळातील दुःख दूर करायला देव तुझ्यासमोर आला आहे. तुझ्या देवावर विश्वास ठेव. तुझा देव तुझे भूत, भविष्य आणि वर्तमान जाणतो आणि तुझ्यासाठी ते आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे, जे मिळताच तुझे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीने परिपूर्ण होणार आहे. या द्वारावर जेव्हा तू ठोठावशील तेव्हा तुझ्यासाठी ते चमत्कार घडताना तू अनुभव देखील घेशील. देव म्हणतात, बाळा, पुढील 5 मिनिटे जर तू या संदेशाला दिलीत तर तुझे जीवन, तुझे आयुष्य परिवर्तन होण्यासाठी ही 5 मिनिटे पुरेसे ठरतील. कारण तुम्ही बघत राहा देवाचा हा दिव्य आशीर्वाद आणि तुमच्यासाठी उतरणारे ते आशीर्वाद तुमच्या आयुष्यात खरोखरच खूप काही परिवर्तन घेऊन येत आहेत.
देव म्हणतात, पुढील 5 मिनिटे ही पुरेसी आहेत. बघत राहा, देवाची सर्व वचने खरी होतील. तुम्ही त्याचा तुमच्या आयुष्यात अनुभव कराल. देव तुमच्यासाठी अभूतपूर्व आशीर्वाद घेऊन आले आहेत. जेव्हा तू या द्वारापर्यंत येशील तेव्हा मी तुझ्यासाठी हे द्वार उघडील आणि यातून मिळणारे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करणारे ठरतील. बाळा, तेव्हा या द्वारावर पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने ठोठावण्यास कमीपणा आणू नकोस, कारण जेव्हा तू प्रयत्न करशील तेव्हा तुझ्यासाठी ते चमत्कार घडताना तू अनुभव करशील. देव म्हणतात, बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि प्रेमाच्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण करू इच्छितो. तू कितीही चुका केल्यास तरीही देव दयेने भरलेला आहे. आता तुला नुकसानाचा सामना करावा लागत आहे, पण बाळा, चिंता करू नकोस. तुझ्यासाठी असलेले चमत्कार मार्गावर आहेत. जेव्हा तू माझ्याकडे येऊन ती प्रार्थना केली आहेस तर मनातील त्या चिंता विसर, ते क्लेश विसर, ते दुःख विसर, ते ताणतणाव विसर, कारण आता इथून पुढे तुला आनंदाचे क्षण देण्यात येत आहे. तुझे दुःख या रात्रीतून संपवून टाकण्याची ताकद देवांच्या व्यतिरिक्त कुणातही नाही, याचा अनुभव तू आता करणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. तो स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस? जर तू सज्ज असशील तर होय स्वामी कमेंट कर. देवाने तुमच्यासाठी तयार केलेले आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुमचे हृदय खुले ठेवा, विश्वासू राहा आणि तो चमत्कारिक मार्गांनी तुमचे जीवन कसे बदलतो ते पहा. हा महिना अमर्याद प्रेम, विलक्षण चमत्कार आणि तुमच्या जीवनाच्या प्रत्येक पैलूत पूर्ण पुनर्संचयित होऊ द्या, कारण तुम्ही जेव्हा माझ्याकडे ती प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्यासाठी कसे कार्य करतो त्याचा अनुभव तुम्ही करणार आहात. हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामींचे नाम ओम विश्वाय नमः टाईप करा आणि आत्ताच हा शक्तिशाली व्हिडिओ लाईक करा, कारण तुमचे एक लाईक अनेकांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर स्वामींची प्रेमळ भक्ती तुम्ही अनुभव करत आहात. देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादासह ती स्फूर्ती देत आहे. देव आपल्याला अशा भविष्याची कल्पना करण्याची आज्ञा देतो ज्यामध्ये आपले संकट, शंका, चिंता आणि दुःख हे उगवत्या सूर्याच्या निमंत्रित मिठीत हिमकणाप्रमाणे नाहीसे होतात. तुमचे संपूर्ण अस्तित्व माझ्या शांतता, स्नेह, वाढ आणि कृपेच्या अमर्याद अर्पणांनी काठोकाठ भरलेल्या पवित्र पात्रात बदलते. देव म्हणतात, तू जेव्हा जी काही इच्छा माझ्यासमोर प्रगट करतो ती पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. ज्यांच्या कुणाचा माझ्यावर आणि माझ्या शक्तीवर विश्वास असेल त्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. अभूतपूर्व आशीर्वाद त्याच्या दिशेने मी पाठवून त्याच्या हाकेला मी ओ देत आहे, तेव्हा तुम्ही तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होताना अनुभव करणार आहात. तुम्ही देवाकडे तुम्हाला बरे करण्याची प्रार्थना करत आहात तर देव ती ऐकत आहेत आणि तुमच्या हाकेला ओ देऊन तुमच्यासाठी असे आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुम्हाला उपचार, संधी, ते प्रेम आणि तो आनंद देण्यासाठी देव काही योजना करत आहेत. त्या योजनेचे तुम्ही पवित्र बाळ आहात. तेव्हा आता निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यावर देवांची कृपा बरसवत आहेत. त्याचा अनुभव करण्यासाठी तत्पर व्हा.
तुम्हीही देवाचे प्रिय बाळ आहात. देवाच्या आज्ञेत राहा, देवाचे नामस्मरण करा, देवाचे साक्षात्कार अनुभव करण्यासाठी तत्पर व्हा. जेव्हा तुम्ही हे सर्व कराल तेव्हा देवाचे देदीप्यमान आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घडू लागतील ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव तुमचे भाग्योदय करण्यासाठी तुम्हाला अशा काही संधी देऊ इच्छितात ज्यासाठी तुम्ही पुढे यावे आणि ते सर्व काही आशीर्वादासह स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, मी तुला बरे करीन. मी माझी योजना तुझ्यासाठी करत आहे, ज्या योजनेत तुझ्यासाठी असे काही आशीर्वाद देत आहे ज्यामुळे तुझे जीवन समृद्ध, आनंद आणि प्रगतिवान होणार आहे. ज्या प्रगतीसाठी तू इतके दिवस झाले प्रयत्न करत आहे ते आता मोठे यश तुझ्या दिशेने येत आहे. तेव्हा त्या मोठ्या यशासाठी देवाला धन्यवाद करायला विसरू नको. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला आशीर्वादासह खूप काही चमत्कार पाठवू इच्छितो. तेव्हा ते आशीर्वाद आणि ते चमत्कार घेण्यासाठी तू सज्ज आहेस? देवाचे आशीर्वाद आणि देवाची आज्ञा आहे की देव तुम्हाला बरे करणार आहे. देवांची योजना तुमच्यासाठी राबवली जात आहे. देव तुमच्या हाकेला ओ देऊन तुमच्यासाठी असे काही आशीर्वाद देऊ इच्छितो ज्यामुळे तुमचे कल्याण होणार आहे. देवाच्या आज्ञेत राहा, देवाचे नामस्मरण नित्य करत राहा. देवाचे नाम आणि देवाचे ध्यान करताना तुम्ही जेव्हा देवाच्या जवळ स्वतःला प्राप्त कराल तेव्हा अचानकपणे काही आशीर्वाद आणि असे काही चमत्कार घडताना तुम्ही अनुभव कराल जे आजपर्यंत तुम्ही कधीही अनुभवलेले नाही, कारण देवाची दिव्य दृष्टी तुम्ही प्राप्त करणार आहात. देव म्हणतात, बाळा, उपचार, प्रेम आणि समृद्धीची द्वारे मी तुझ्यासाठी उघडी करत आहे. जेव्हा ते उपचार तुझ्यापर्यंत येतील तेव्हा तू बरा होशील, तू आनंदी होशील आणि माझे आशीर्वाद प्राप्त करशील. कारण मी तुमच्यावर जीवन बदलणारे आशीर्वाद देऊ इच्छितो आणि काही असे चमत्कार देऊ इच्छितो जे या द्वारातून तुमच्यापर्यंत येतील. जेव्हा ते येतील तेव्हा तुम्ही अधिक आनंदी आणि उत्साही व्हाल, कारण तुम्ही मागितलेले ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचे मन आनंदी होईल. तुम्ही ज्या प्रेमाची अपेक्षा करत आहात ते प्रेम देखील तुम्हाला या द्वारातूनच दिल्या जात आहे.
जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तर आता निश्चिंत राहा, कारण मी माझ्या आशीर्वादासह तुम्हाला ते प्रेम भेट म्हणून देऊ इच्छितो. त्या प्रेमासकट तुम्हाला खूप काही आनंदाचे क्षण पाठवत आहे, ते स्वीकार करा. तुमचा देव महान आहे अशी कमेंट करा. देव आणि देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच सुरू आहे यावर विश्वास ठेवा. देवाचा निरंतर वाहणारा प्रेमाचा झरा तुम्ही अनुभव करणार आहात. देव दयाळू आहे, देव कृपाळू आहे आणि देव तुमच्यासाठी त्या संधी निर्माण करत आहे यावर तुम्ही विश्वास ठेवा आणि आनंदाच्या बातमीचा आनंद घ्या, कारण लवकरच तुम्ही काही काळातच आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात, जी तुमच्यासाठी खूप काही आनंद घेऊन येत आहे. तुमचा भाग्योदय होणार आहे हे निश्चित माना, कारण देव दयावान आहे. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी निरंतर वाहत आहेत, त्यात तुम्ही नावून घेण्यासाठी तयार व्हा, सज्ज व्हा. येणारा आठवडा तुमच्यासाठी तुमची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला देण्यात येत आहे. तेव्हा तुमची उद्दिष्टे पूर्ण होतील, देवाची कृपा होईल. देवाचे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कल्याणकारी आणि हितावह आहे. तेव्हा देवाच्या नामात राहा. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देत आहेत, ज्यामुळे तुमचे जीवन अधिक समृद्ध केले जाईल. तुमच्यासाठी अनेक अशा संधी दिल्या जातील ज्यात तुमचे मन आनंदी राहील. तुम्ही ते कार्य करण्यास तत्पर व्हाल, कारण देवाने तुम्ही मागितलेले आशीर्वाद तुमच्या पुढे पाठवले आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू कोणतीही लढाई जिंकू शकशील, कारण मी तुझा विजय निश्चित करत आहे. तेव्हा घाबरू नकोस, पुढे चालत राहा. जेव्हा तू ते प्रयत्न करशील आणि मी तुला भरघोस यश प्राप्त करून देईल यावर विश्वास ठेव. म्हणून लढत राहा, लढायला घाबरू नका, मागे सरकू नका, पुढे चालत राहा. प्रत्येक पावलावर पुढे जाऊन तुमचा विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा एक पाऊल उचलून पुढे जाल तेव्हा सुख समृद्धीचा अनुभव घ्याल. देव म्हणतात, माझ्याजवळ तुझ्यासाठी अभूतपूर्व असे आशीर्वाद आहेत, असे चमत्कार आहेत जे घडताना तू त्याचा अनुभव करणार आहेस. माझ्या प्रिय बाळा, या द्वारातून तुझ्यासाठी मी खूप अनेक आशीर्वाद पाठवू इच्छितो.
ते क्रमाक्रमाने तुझ्यापर्यंत येतील आणि तुझे जीवन समृद्ध आणि आनंदी करतील. या आनंदासाठी तत्पर हो. तू जी काही सेवा करत आहेस ती मी स्वीकार करत आहे. देवाकडे तुझ्यासाठी नक्कीच न्याय आहे. जो कोणी बाळ माझ्याकडे त्या न्यायासाठी प्रयत्न करत आहे त्याला तो न्याय दिला जाईल, कारण त्यांनी ती खूप काही परीक्षा दिली आहे. आता त्याची फळप्राप्तीची वेळ येत आहे. त्याचा भाग्योदय निश्चित आहे. त्यांनी आता पुढे यावे आणि माझे आशीर्वाद प्राप्त करावे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आता इथून पुढे तुझ्या आयुष्यात कितीही आव्हाने आली तरीही घाबरून जाऊ नकोस, कारण तू आता ती पार करण्याच्या योग्य झाला आहेस. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत, ते स्वीकार कर आणि पुढे चालत राहा. येणारा आठवडा तुझ्यासाठी विजयी ठरवणारा ठरणार आहे. तुझ्यासाठी ते अभूतपूर्व आशीर्वाद येत आहेत. ते चमत्कार तू आता घडताना पाहणार आहेस, तेव्हा सज्ज हो. देव महान आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देवाचे हितकारी आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत, ते स्वीकार करण्यासाठी देवाला धन्यवाद द्या. देवाचे नाम आणि देवाचे कल्याणकारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला, या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद स्वीकार करा. देव तुमच्यासाठी कल्याणकारी आशीर्वाद देत आहेत. जो कोणी या संदेशाला सत्य मानून हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करेल, देव त्याच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार करतील. या द्वारातून त्याच्यासाठी ते असे चमत्कार येतील ज्यात त्याचे जीवन अधिक उत्साही, आनंदी आणि वैभवशाली होईल. हे वैभव तुमचे जीवन चिरकाल आनंदी ठेवेल. तेव्हा या संदेशाला लाईक करा. जे तुमचे आवडते आहेत त्यांना शेअर करायला विसरू नका. देव तुमचे कल्याणच करणार आहे. मी देवाचा प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. देव महान आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुमचे जीवन समृद्ध हो, आनंदी हो. स्वामी देव तुम्हाला सर्व काही इच्छा पूर्ण करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.